मांगरूळ जनक असेल, नावली असेल, केनवड असेल, मांगरूळ जनक असेल, पिंपरी सरद असेल, असे अनेक गावं, कुकसा आहे, इथे अतिवृष्टी झाली आहे. रिसोड तालुक्यातील मोठं क्षेत्र आहे आणि त्यासोबतच बुलढाणा जिल्ह्यात पण अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. विशेषतः एक नवीन पीक म्हणून शेतकरी हा हळदीकडे वळला होता आणि ज्या पिकामध्ये 10 ते 12 क्विंटल बेणं लागते, बेण्याचे भाव सध्या 5,000 रुपयाच्या जवळपास आहेत. 60,000 रुपये बेण्याचं नुकसान हे शेतकऱ्यांचं झालं आहे. काही जागी पाईप असतील, सोलार सिस्टीम असतील, पंपसेट्स असतील, याचंही नुकसान, सोबत ड्रिपचं नुकसान शेतकऱ्यांचं झालं आहे. नक्कीच शासनापर्यंत राज्य शासनाच्या माध्यमातून आणि आमच्या येथील रिसोड तालुक्यातील काही नदीचे विषय आहेत, नदी खोलीकरणचा विषय असेल, नाल्यांचा विषय असेल, काही बंधारे असतील, हा विषय शेतकऱ्यांचा आवाज म्हणून नक्कीच ज्या ज्या अडचणी आहेत ह्या अडचणी दूर करण्याच्या दृष्टीने आम्ही सगळे मिळून काम करू. विविध डिपार्टमेंट, त्यामध्ये PWD असेल, इरिगेशन डिपार्टमेंट असेल, जिल्हा परिषद असेल, यांच्या माध्यमातून हे काम करण्यात येतील. सोबतच शेतकऱ्यांना जास्तीत जास्त पैसे, कारण शेतीचं पिकाचं नुकसान झालंच आहे, यासोबत शेत खरडून जाणे याचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे आणि त्या दिशेने आम्ही सगळे मिळून काम करू.
दादा, तुम्ही आता हे प्रशासनाने संबंधित फक्त नदीकाठचे शेतकऱ्यांच्या पाठपुरावा करण्याचे अहवाल दिलेत. तुम्ही तरी नुकसान बाजूच्याही शेतकऱ्याचं झालं, या शेतकऱ्यांना तुम्ही कशा प्रकारे अस्वस्थ करसाल आणि प्रशासनाला काय सांगसाल?
आश्वस्त करण्यापेक्षा मी शेतकऱ्यांनाच सांगेल की आपल्या भागातील तहसीलदार असतील, आपले सरपंच असतील, यांच्या माध्यमातून जिथे सर्वे झाले नाही आहे तिथे आपण ग्रामसेवक आणि कृषी अधिकारी यांना भेटून आपण सर्वे करायला सांगा. कलेक्टरपासून SDO आणि तहसीलदार यांच्याशी संपर्क करून जे गाव याच्यामध्ये जिथे विशेषतः नुकसान झाले आहे त्यांना आम्ही निरोप पोचू. परंतु आपल्या शेताचं नुकसान झालं असेल तर आपल्या सरपंच, ग्रामसेवक व कृषीसेवक यांना आपणही संपर्क साधून आपल्या शेताची कंप्लेंट आपण देऊ शकतो.